बाकीचं तर काय कुटुंब मध्ये जे आहे ना दोन एक एक मुलगा एक नातू आणि एक नात आहे मराठी येते ना हिंदी येते का मग कोणते येते येते एक नातू आणि एक नात आहे एक एक बहीण आहे ना हे तुमचे सून आहे हे आता तुमच्या मुलगी प्रमाण तुम्ही सांभाळलं तर ह्या दोन मुलांचं चांगलं होईल ना तुमचा मुलगा आहे तसं मुलांना मुलांना सांभाळलं तर चांगलं होऊन जाईल एकदम साधे आहेत मुलगा एकदम हुशार आहे ना मी त्याचं आता पाहिलं हे तुमच्या कुटुंबाच नाव करेल मुलगा अख्ख्या म्हणजे खानदानाचं नाव करेल इतका हुशार मुलगा आहे मी त्याचा एक दोन दोन तीन क्वेशन विचारले एकदम चांगले सुंदर उत्तर दिली हा म्हणजे एखाद्या कॉन्व्हेंट स्कूल मधल्या मुलाला सुद्धा हे संस्कार समजणार नाहीत पण घ्यावात हे मुलं किती तुम्हाला एकटाच आहे ना एकटा मुलगा आहे त्याला हा एकटा मुलगा आहे ना

आपण एरवी काय करतो रेग्युलर कोर्ट मध्ये येतो तर तिथे आपले काय होत की तिथे आम्ही वरती असतो आज आम्ही इथे खाली बसलेलो आहे लोक अदालत मध्ये तिथे आम्ही दोघांनाही समोर समोर उभं केलेलं आहे यांना कायदेशीर पद्धतीने जाण्याचे नुकसान किंवा फायदे हे दोन्ही सांगतोय लोक अदालत मध्ये तुमचा फायदा काय होईल की के आजच्या केस संपून जाईल दुसरी गोष्ट ही तुमची मुलं आहे हा मुलगा आहे संसार चांगला होऊन जाईल